हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी घरचाच ब्लॉग बनवलेला आहे आणि मी तुम्हाला आज दाखवत आहे की मी माझ्या घरी भाकऱ्या बनवते, ते कशा प्रकारे बनवते. आणि ह्या ज्या भाकऱ्या आहेत ते जे भाकरीचं पीठ आहे ते आहे मिक्स नाचणी, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ यांनी बनवलेलं मिक्स पीठ आहे आणि त्याची भाकरी मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे बनवते. तर ही सगळी धान्य मिळून मिक्स करून दळून आणलेलं आहे आणि ते जे पीठ आहे त्या पिठाला गरम पाणी करून घ्यायची काही गरज लागत नाही. अगदी नॉर्मल पाण्यामध्ये हे पीठ आपण मळायचं आहे आणि त्याच्या खूप छान भाकऱ्याही होतात, खूप झटपट होतात. जेवढ्या पाहिजे तेवढ्या आपण झटपट बनवू शकतो. जितक्या भाकऱ्या बनवायच्या आहेत तितक्या भाकऱ्यांचा अंदाजाने पीठ घेऊन ते मळायचं आहे आणि मग ते व्यवस्थित छान मऊ होईपर्यंत मळायचं आणि मग त्याचे जेवढ्या भाकऱ्या बनवायचे तेवढे गोळे बनवायचे. हे पहा, मी मळून घेतलेलं आहे आणि त्याचे गोळेही बनवले आहेत. आणि हे जो तवा मी ठेवलेला आहे तो लोखंडाचा तवा आहे. लोखंडाच्या तव्यावरती चपात्या भाकऱ्या बनवायच्या, कारण की त्यातून आपल्याला लोह मिळतं. तर हा छोटासा तुकडा पहिला मी तव्यावरती टाकला आहे. तर ती ही पद्धत आहे पारंपरिक. पहिलं जो असतो तो आपण अग्नीसाठी देतो. तर तो मी एक छोटासा तव्यावरती जो छोटासा गोळा टाकलेला आहे तो मी काढणार आणि मग एका मागोमाग एक एक भाकरी मी बनवून घेणार आहे. तर पहा, माझी पहिली भाकरी झालेली आहे आणि ती मी कशा प्रकारे बनवून घेते पहा. तशाच प्रकारे भाकरी बनवण्याची पद्धत असते. माझी भाकरी पहिली थापून झालेली आहे. आता मी ती तव्यावरती टाकणार. भाकरी बनवण्यासाठी जे जे सामान लागणार आहे ते मी सगळं घेतलेलं आहे जवळ. आता हे पहा, मी भाकरी तव्यावरती टाकली आहे आणि आता त्यावरती थोडंसं पाणी टाकून ते फिरवायचं आहे. पाणी लावून झाल्यानंतर ती भाकरी आपल्याला परतायची आहे लगेच.
गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवून भाकरी भाजून घ्यायची आहे. आता ही खालची बाजू जोपर्यंत व्यवस्थित शेकत नाही, भाकरी पूर्णपणे तव्यापासून सुटत नाही आहे तोपर्यंत आपल्याला ती परतायची नाही आहे. तोपर्यंत मी दुसरा गोळा घेऊन दुसऱ्या भाकरीची तयारी करते आहे. दुसरा गोळा छान परत मळून घ्यायचा. ही भाकरी एक साईडने पूर्ण शेकून होईपर्यंत मी दुसरी भाकरी थापून घेणार आहे आता, कारण भाकरी ही खालून पूर्ण तवा सोडेपर्यंत वेळ लागतो, म्हणून तोपर्यंत दुसरी भाकरी आपली थापून होते. आता ही तव्यावरची भाकरी शेकली आहे की नाही ते मी मध्ये मध्ये चेक करणार आणि त्याबरोबर माझी दुसरी भाकरी ही मी थापून रेडी ठेवणार आहे. तर पहा, आता ही भाकरी एक साईडने पूर्ण शेकलेली आहे आणि तिला मी आता परतणार सुद्धा आहे. आता ही तव्यावरची भाकरी मी छान शेकून घेणार आहे. आता एका लागोपाठ सगळ्या भाकऱ्या मी थापून भाजून घेणार आहे.
पाहिलं ना, तर अशी मध्ये मध्ये गंमत होत असते. तर पीठ कमी पडलं म्हणून मी अजून घेते आहे आणि अजून मला भाकऱ्या बनवायच्या आहेत. तर हे मी अजून पीठ घेऊन परत त्याचा एक गोळा बनवलेला आहे. तर माझ्या आता सगळ्या भाकऱ्या बनवून झालेल्या आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला पाहायला हे मला कमेंट करून नक्की कळवा. माझे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स पाठवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आत्तासाठी बाय बाय.